मोडनिंब तालुका माढा येथे श्रीराम जन्मभूमी अयोध्या येथून आलेल्या अक्षता मंगल कलशाची शोभायात्रा मोडनिंब येथे लेझिम व हलग्यांच्या कडकडाटात व महिला वर्गाने रामनामाच्या तालावर टिपऱ्या व फेर धरून सहभाग घेतला. बावीस जानेवारी रोजी अयोध्या येथे होणाऱ्या रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठापनेनिमित्त घरोघरी अक्षतांचे वाटप व अक्षता कलशाचे पूजन करण्यात आले. शेकडो महिला, पुरुष, तरुण, तरुणी, वृद्ध या शोभायात्रेत सामील झाल्याने मोडनिंब शहर राममय झाल्याची अनुभूती नागरिकांनी बोलवून दाखवली. शोभायात्रेची सुरुवात श्रीराम मंदिरापासून करण्यात आली. अरणी येथून आलेल्या व पुष्पहारांनी सजवलेल्या रथामधील पालखीत कलश ठेवण्यात आला. नागरिकांनी शोभायात्रेचा मार्ग सडा, रांगोळ्या व पायघड्यांनी सुशोभित केला होता. अक्षता कलशावर अनेक ठिकाणी पुष्पवृष्टी केली गेली. मोडनिंब व परिसरातून आलेल्या भजनी मंडळींनी रामरायाची भावपूर्ण भजने गात वातावरण भक्तिमय करून टाकले. सुमारे दोन तास चाललेल्या या शोभायात्रेतील कलशाचे दर्शन व स्वागत ठिकठिकाणी करण्यात आले. शोभायात्रेचे नियोजन ॲडव्होकेट गणेश सुर्वे, विरन कुलकर्णी, नितीन गडधरे, प्रसाद आमले, हनुमंत सुर्वे, दीपक सुर्वे, सुभाष सुर्वे, धनाजी लादे, शीतल महाडिक व समस्त रामभक्तांनी केले. राम मंदिरामध्ये महाआरतीनंतर प्रसादाचे वाटप करून शोभायात्रेची सांगता करण्यात आली. सर्वच क्षेत्रातील नागरिक या शोभायात्रेत सामील झाले. सरपंच लक्ष्मी पाटील, उपसरपंच अमित कोळी, कैलास तोडकरी, शिवाजी कांबळे, कुरणगिड्डे, बाबूराव सुर्वे, डॉक्टर निशिगंधा कोल्हे व रामभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.